हे हिंदू धर्मातील एकावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे, जो हिंगोल नदीकाठी असलेला एक महत्त्वाचे हिंदू स्थळ आहे. हे हिंदू धर्माचा आदर केला जातो आणि स्थानिक मुस्लिमांमध्ये नानी मंदिर म्हणून देखील त्याचा आदर केला जातो. पाकिस्तानातील बलुचिस्तानमधील मकरान किनाऱ्यावरील हिंगलाज येथे स्थित एक महत्त्वाचे हिंदू स्थळ आहे. हिंगलाज यात्रा.
विशेषतः हिंगलाज यात्रा हिंदूंसाठी हे महत्व. हिंगलाज माता मंदिर हे पाकिस्तानातील बलुचिस्तानमधील मकरान किनाऱ्यावरील हिंगलाज येथे स्थित एक महत्त्वाचे हिंदू स्थळ आहे. हे हिंदू धर्मातील एकावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे, जे हिंगोल नदी काठी असलेल्या डोंगराच्या गुहेत देवी दुर्गेचे रूप म्हणून पूजनीय आहे. हे मंदिर एक प्रमुख तीर्थस्थळ आहे, विशेषतः हिंगलाज यात्रा. हिंदूंसाठी हे महत्त्वाचे आहे आणि स्थानिक मुस्लिमांमध्ये नानी मंदिर म्हणून देखील त्याचा आदर केला जातो. मंदिर हे पाकिस्तानातील बलुचिस्तानमधील मकरान किनाऱ्यावरील हिंगलाज येथे स्थित एक महत्त्वाचे हिंदू स्थळ आहे. हे हिंदू धर्मातील एकावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे, जे हिंगोल नदी काठी असलेल्या डोंगराच्या गुहेत देवी दुर्गे पूजनीय आहे. हे मंदिर एक प्रमुख तीर्थस्थळ आहे, विशेषतः हिंगलाज यात्रा. हिंदूंसाठी हे महत्त्वाचे आहे आणि स्थानिक मुस्लिमांमध्ये नानी मंदिर म्हणून देखील त्याचा आदर केला जातो. हिंगलाज माता. हिंगलाज माता मंदिर हे पाकिस्तानातील बलुचिस्तानमधील मकरान किनाऱ्यावरील हिंगलाज.
जय श्री गणेश. अ, आमचा ग्रुप आहे जय बजरंग मित्र मंडळ, सावजी ग्रुप. आम्ही गेल्या एक्केचाळीस वर्षापासून हा ग्रुप चालवतो. पिढी दर हा ग्रुप चालू आहे आमचा. तर दरवर्षी आम्ही आखाडी साजरा करत असतो पारंपरिक पद्धतीने, पण ह्या वर्षी काहीतरी नवीन करावं, काही वेगळं करावं, तर आम्ही एक असा विचार केला का आमची कुलदैवत ही हिंगलाज माता आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला असं कळालं का बरेचशा लोकांची हिंगलाज माता ही कुलदैवत आहे. एक तो एक विचार करून आम्ही अ, हे डेकोरेशन करायचं ठरवलं. कारण कारण की याचं असं आहे तर तुम्हाला नाही काय ना पाकिस्तानमध्ये या देवीचं दर्शन करायला जावं लागतं, पण सध्या तरी ही परिस्थिती नाही, तिथे जाऊ शकत नाही. तर भक्तांची इच्छा असते प्रत्येकाची तर आपण जाऊन तिथं दर्शन करावं, म्हणून एक गणपतीच्या निमित्तानं आम्ही हा डेकोरेशन साजरा करायचा एक निर्णय घेतला आणि तो आम्ही पार पाडलेला आहे. आणि भक्तांचा पुरेपूर आम्हाला प्रतिसाद मिळतोय. प्रत्येकाला मनोभावाची इच्छा पूर्ण केल्यासारखं वाटतंय. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला का आम्ही हा निर्णय योग्य घेतला. आणि अं, सर्व जे येत आहे भक्त लोक ते खरोखर खुश होत आहे, त्याचा आम्हाला आनंद आहे.